नमस्ते, आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी तूप कसं करायचं ते बघूयात. तर मग ही 8 दिवसाची दुधावरची शाई काढून ठेवलेली आहे साठवून. एका पातेल्यामध्ये ही शाई काढून घ्यायची. शाई काढून घेतली की चांगली गरम करून घ्यायची. म्हणजे चांगलं हलवून घ्यायचं, हलवून चांगलं उकळी काढायची त्याला. आता चांगलं उखळलं आहे, चांगली ह्याला उकळी आली. अशी चांगली उकळी आली की बंद करायचं आणि पूर्ण थंड होऊन द्यायचं. आता हे बघा, आता कोमट झालं आहे. ह्याच्यामध्ये 2 चमचे दही टाकायचं आणि हे हलवून 7-8 तास तसंच ठेवायचं झाकण लावून. आता बघा, आता हे बघा, ह्याला 8 तास जवळपास झाले, ह्याला दही लावून ठेवलं होतं. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊ. हे बघा, असं मिक्सरला लावून घेतलं ना की पटकन होतं. अर्धा ग्लास पाणी टाकायचं. आता आपण फिरवून घेऊयात. अजून अर्धा ग्लास पाणी टाकायचं. अर्ध फिरवून झालं ना की अजून अर्धा ग्लास पाणी टाकून द्यायचं आणि परत फिरवायचं. काढून घ्यायचं. हे बघा, काढून घेऊयात. आता हे बघा, हे ना मी अर्धा तासासाठी ना असंच फ्रीजमध्ये ठेवलं होतं. फ्रीजमध्ये ठेवताना ना एखादा स्पून असा ठेवायचा त्याच्यामध्येच, म्हणजे कसं एक दाट होऊन जातं, ते एक कट्टा होऊन जातं आणि मग जे पाणी असतं त्याच्यातलं ताक ते खाली राहून जातं. मध्ये हे असं पाणी राहतं. अजून 2-3 वेळा पाणी ओतायचं त्याच्यामध्ये. असं मोठ्या भांड्यात घ्यायचं म्हणजे कसं तापवायला चांगलं राहतं. हे व्यवस्थित वितळून द्यायचं. बघा, आपण मोठ्या भांड्यात हे ट्रान्सफर केलं. ह्याला 15 मिनिटं तरी लागतात. चांगलं 15 मिनिटं ना असं ढवळत राहायचं.
अजून 10 मिनटं लागतील.
पूर्ण ट्रान्सपरंट होऊन द्यायचं.
पूर्ण ट्रान्सफर होऊन द्यायचं.
आता जवळपास हे ना तूप होत आले. त्यामध्ये आता ना 2 नागवेलीची पानं सुकलेली टाकायची हां, आणि 4 लवंग टाकायची. सुकलेली पानं टाकली ना की तुपाला वास खूप छान येतो.
ना हे ओतून घ्यायचं एका भांड्यामध्ये. ओतून घ्यायचं.